तास बाजू चा न्यूज गौरव कुलकर्णीच्या शिक्षा होण्यासाठी सर्वपक्षीय सामाजिक संघटनेचा इस्लामपूर पोलीस ठाण्यावर मोर्चा गौरव कुलकर्णी खून प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून मारेकरणा फाशीची शिक्षा व्हावी कोणत्याही वकिलांनी आरोपीचे वकीलपत्र घेऊ नये इस्लामपूर शहरातील अवैध धंदे बंद करून फाळकुड दादा कुख्यात गुंडांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी इस्लामपूर शहरातील सर्वपक्षीय व सामाजिक संघटनांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला याबाबतचे निवेदन पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांना देण्यात आले इस्लामपूर शहरातील होतकुरु छायाचित्रकार गौरव कुलकर्णी याचा सोमवारी दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी किरकोळ कारणावरून खून करण्यात आला या प्रकारानंतर गौरवच्या कुटुंबियांचं अनेकांनी सांत्वन केले होतकुरु युवकाचा हकनाक बळी गेल्याचे सर्वत्र बोलले जात होते गौरवच्या खुनाचा निषेध करण्यासाठी आज शहरातील नागरिक एकवटले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष शहाजी पाटील माजी नगरसेवक कपिल ओसवाल माजी नगरसेवक विश्वनाथ डांगे सतीश महाडिक मनसेचे शहराध्यक्ष सनी खराडे प्रांजणी अर्बन बँकेचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मोहन पाटील आम आदमी पार्टीचे गजानन पाटील दलित महासंघाचे शंकर महापुरे प्रवीण महाराज सचिन कांबळे बाळासाहेब कोळेकर संदीप माणे रयत क्रांती संघटनेचे मोहळसीन पटवेकर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भूषण वाकळे यांच्यासह इस्लामपूर शहरातील व्यापारी नागरिक व गौरव कुलकर्णीचा मित्रपरिवार उपस्थित होता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या शहराध्यक्ष पुष्पलता खरात माजी अध्यक्षा रोझा केनीकर उपाध्यक्ष मनीषा पेटकर मालन वाकळे जिल्हा प्रतिनिधी शैलजा जाधव संघटक सुनंदा साठे यांनी घोषणा दिल्या गौरव कुलकर्णी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा तसेच आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी हा लढा उभारला आहे